जनशक्ती पार्टीचा, जनशक्ती पार्टीचा, जैन साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जैन साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नमस्कार, आणि आपण पाहत आहात सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. उमरखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणित उमरखेड जनशक्ती पॅनेलच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये जोरदार निवडणूक प्रचार सुरू. नगर परिषद उमरखेड निवडणुकीत जनशक्ती पॅनेलच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती तेजश्री संतोष जैन तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सुनीता दिगंबर शहाणे आणि श्री महेश शिवाजीराव आलट यांच्या निवडणूक प्रचारात प्रभाग क्रमांक दहा मध्ये जनशक्ती पॅनेलचा सर्व कार्यकर्ता आणि महिलांनी उमेदवाराच्या प्रभाग वार्डात जाऊन जोरदार प्र-, प्रचार करत आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. मतदाराच्या घरोघरी भेटीसाठी डोर टू डोर जाऊन जनशक्ती पॅनेलच्या उमेदवाराचा प्रचार करताना मतदारांना आशीर्वाद रूपी मते मागितली. यावेळी निवडणूक प्रचार रॅलीत काँग्रेसचे दिग्गज नेते शहराध्यक्ष नंदकिशोर अग्रवाल, जनशक्ती पॅनेलचे नेते ॲडव्होकेट संतोष जैन आणि उमरखेड जनशक्ती पॅनेलच्या शेकडो कार्यकर्ता व महिला कार्यकर्ता या निवडणूक प्रचार रॅलीत सामील होते.
निवडणूक दिनांक दोन डिसेंबर रोजी होत आहे आणि या निवडणुकीत उमरखेड जनशक्ती पॅनल या नावाने काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि आमची आघाडी असे मिळून आम्ही एकूण सत तेरा प्रभागात सव्वीस आणि नगराध्यक्षपदाचे एक असे सत्तावीस उमेदवार दिलेले आहेत आणि सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवारांना काल निशाणी बस ही मिळालेली आहे. यापूर्वी दोन हजार एकच्या निवडणुकीत मरहूम भाईजान म्हणजे बाबासाहेब जागीरदार साहेब यांना देखील हीच निशाणी मिळाली होती आणि याच निशाणीवर त्यांनी अपक्ष नगराध्यक्षाच्या पदासह तेव्हा वीस नगरसेवक असताना अकरा ते बारा नगरसेवक निवडून आणले होते. तर निश्चितप्रमाणे निश्चितपणानं मी आज या ठिकाणी सांगू शकतो की बसचा विजय हा निश्चित आहे आणि बस ही संपूर्ण पॅनलला घेऊन या ठिकाणी निवडून येईल असा विश्वास आम्हा सर्वांमध्ये आहे. जनतेकडून आम्हाला भरभरून प्रेम मिळत आहे. जनता आम्हाला वेगवेगळ्या फोनच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटल्यानंतर आशीर्वाद देत आहे आणि त्या आशीर्वादाच्याच भरोश्यावर आम्ही निश्चित निवडून येऊ असा आम्हाला विश्वास आहे. मी परत एकदा सर्व जनतेला अपील करतो की कुठलाही भेदभाव न करता, कुठलाही क्रॉसिंग वोट न करता जिथं जिथं जनशक्ती पॅनलचे उमेदवार आहेत तिथे तिथे तीनला तीनही चिन्ह हे बस समोराचं बटन दाबून आपण सर्व उमेदवारांना विजयी करावं अशी विनंती. भागातील आपण जर का विकास बघितला म्हणजे प्रभाग क्रमांक एक मध्ये विकास झालेला अर्ध्या भागात दिसतो, फक्त म्हणजे नाथनगरचा भाग, रेणुकानगर आणि गजानन मंदिर परिसर. परंतु आपण जर का इकडे प्रभाग क्रमांक बारा, तेरा, तेराचा प्रभाग हा खूप मागे आहे. त्याचप्रमाणे तिकडे पाच सहा प्रभागामध्ये देखील खूप मागे काम राहिलेलं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी बॅकलॉग आहे तो सर्वप्रथम बॅकलॉग काढून त्या ठिकाणची कामं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि नगरपरिषदेला आपल्या एका काळी खूप चांगले दिवस होते, एक सक्षम आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेली नगरपरिषद म्हणून उमरखेड नगरपरिषद ओळखली जायची. त्याच धर्तीवर आम्ही काम करून परत पूर्ववत वैभव आम्ही नगरपरिषदेला प्राप्त करून देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.